प्रेक्षको नमस्कार, मी रितेश वाजपेयी. आपण बघत आहात महाराष्ट्र नाईन मराठी न्यूज. यावेळेला आपण आलेलो आहे वरोरा विधानसभा क्षेत्रामध्ये आणि इथे आपण जाणून घेत आहे की नेमकं काय समीकरण या येणाऱ्या निवडणुकीमध्ये असणार आहे. आपल्यासोबत इथे विलास जी आहे, आपण ते जाणून घेऊ काय काय नेमकं चलचित्र असणार आहे. विलासजी नेरकर साहेब, धन्यवाद.
नमस्कार, मी विलास नेरकर, वरोरा विधानसभा क्षेत्राचा अध्यक्ष आहे. प्रामुख्यानं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा गटाचा विधानसभेचा अध्यक्ष आणि नियोजन समिती सदस्य चंद्रपूरचा सदस्य आहे.
आपण मला सांगा की आता काही अवघ्या काही महिन्यामध्येच निवडणूक आहे, कशा प्रकारचे चलचित्र या क्षेत्रामध्ये असणार आहे नेमकं?
आता या वरोरा विधानसभा क्षेत्रामध्ये बरेचसे उच-, इच्छुक उमेदवार आहेत, त्यापैकी मी एक इच्छुक उमेदवार आहे. आणि प्रामुख्यानं कसं आहे, महायुतीचं वरती सरकार आहे. महायुतीच्या माध्यमातून या वरोरा विधानसभा क्षेत्रामध्ये राष्ट्रवादीचं प्राबल्य भरपूर प्रमाणात आहे. कारण की मागील दहा जून एकोणीसशे नव्याण्णवपासून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा मी सदस्य आहे. त्यामुळं आणि वरोरा विधानसभेमध्ये वरोरा नगरपालिकेमध्ये दहा वर्ष सत्ता होती, दोन दोन टर्म नगराध्यक्ष होते माझे, पंचायत समितीमध्ये उपसभापती होते, जिल्हा परिषद सदस्य होते. अशा प्र असा प्र अनेक ठिकाणी आमचं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं वरोरा विधानसभा क्षेत्रामध्ये प्राबल्य आहे. हे जी आकडेवारी मुद्दाम दिली मी तुम्हाला, या माध्यमातून लक्षात येईल तुम्हाला का वरोरा विधानसभा क्षेत्रामध्ये राष्ट्रवादीचा दावा हा शंभर टक्के राहील आणि ती दिलेली जबाबदारी माननीय अजितदादा पवार साहेबांनी दिलेली जबाबदारी आम्ही पूर्णपणे पार पाडू, यात काही शंका नाही.
नेरकर साहेब, आपण मला सांगा, आपण एकोणीसशे नव्वदपासून राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आहात, त्याच्याच त्यात वरोरा भद्रावती क्षेत्रामध्ये आपण लोका लोकांमध्ये रुजलेले आहात, लोकां लोकांसाठी धावून गेलेले आहात. तर हे जे एक आवड आहे हे कशा प्रकारे निर्माण झाली आणि आपला जो प्रवास आहे समाजकारणापासून राजकारणापर्यंत तो नेमका कसा राहिला, काय सांगणार?
पण सांगायला गेलं तर बरंच टाईम लागेल आपल्याला, कारण का मी माझे वडील मी लहान असताना नाईन नाईन्थला असताना माझे वडील लहानपणीच मरण पावले. कारण मी नववी, दहावी, अकरावी, बारावी ही स्वबळावर स्वतः काम करून प्रत्येक ठिकाणी मोलमजुरी रोजगार करून उपलब्ध करून आमच्या कुटुंबाला चालवलं. माझे मोठे बंधू जे होते त्यांनीसुद्धा बरीच मेहनत केली. आम्ही पाच भावाचं कुटुंब, पाचही भाऊ एकत्र राहतो. एकूण एकवीस लोकांचं कुटुंब आमचं या एका घरामध्ये आणि एकच किचन असल्यामुळे समाज कसा टिकवायचा, मतदारसंघातील कार्यकर्त्यांना कसं टिकवायचं, एकत्रीकरण कसं करायचं, एकत्र कसं आणायचं आणि त्यांच्याकडनं काम करून कसं घ्यायचं, समाजाचा शेवटच्या टोकापर्यंत कसं काम करायचं, गोरगरीब जनता कशी असते, गरिबांचे प्रश्न काय असतात हे मला चांगल्या प्रकारे माहीत आहे. कारण का मी आज वेटरचा मालक झालेलो आहे.
यातून तुम्ही लक्षात घेऊ शकता की मी विलास नेरकर काय आहे. आणि वरोरा शहरातील मार्केट जे आहे, पूर्ण व्यापारी संघटना आहे, सगळ्यांना माहीत आहे की मी लहानपणापासून त्यांच्या नजरेत वाढलेलो आहे, लहानाचा मोठा झालो आहे. सगळ्यांना माहीत आहे की बा हा विलास नेरकर हे आगळं वेगळं व्यक्तिमत्व आहे, हे त्यांच्या निदर्शनात आलेलं आहे. त्यामुळं येत्या विधानसभेमध्ये माननीय आमचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादाजी पवार साहेबांनी आज त्यांचा वाढदिवस आहे, त्यांना मी तुमच्या चॅनलच्या माध्यमातून त्यांना शुभेच्छा पण देतो. आणि परत आज बऱ्याच ठिकाणी कार्यक्रम होते, त्यामुळे मी तुम्हाला उशिरा बोलवलं की उशिरा यावा, दादांचा वाढदिवस असल्यामुळे आम्ही त्यांच्यामध्ये बिजी आमचे पूर्ण पद पदाधिकारी व कार्यकर्ते. त्यामुळे येणाऱ्या विधानसभेमध्ये दादा नक्कीच वरोरा विधानसभा हे क्षेत्र आपल्याकडे खेचून आणतील, यात काही शंका नाही.
आता कुठेतरी जे वरोरा विधानसभा क्षेत्राची जी जनता आहे ते मागील दहा वर्षापासून खूप त्रस्त आहे. इथले जे आमदार होते त्यांचे जे कामं आहेत तिथे विकास कामं नाही झाले, खूप सारे कामं रखडलेले आहे असं जनतेचं म्हणणं आहे. तर आता जनता आपल्याकडे आशेच्या नजरेनं बघत आहे, काय सांगणार?
बघा, आता येत्या निवडणुकीमध्ये विधानसभेमध्ये नक्कीच तुम्हाला नवीन नेतृत्व तुम्हाला पाहायला मिळेल. मागील लोकप्रतिनिधींनी काय केलं काय नाही केलं त्याकडे माझं मला लक्ष द्यायची गरज नाही, कारण जनता ठरवेल की लोकांना कसं मतदान द्यायचं, कुठं द्यायचं. कारण त्यांच्या मानसिकतेला जे पडलं ते त्यांनी केलं. मला माहीत आहे गरिबाची जाण काय असते, गरीब कसा असतो, गरिबातून व्यक् व्यक्ती कसे कसे कोणकोणत्या संकटातून पार जातात याचं मला जाण असल्यामुळे मी जर समजा भविष्यामध्ये जर समजा या विधानसभा क्षेत्राचा आमदार झालोच तर नक्कीच समजा काहीतरी आगळे वेगळे दिसेल, यात काही शंका नाही.
धन्यवाद. तर आपण बघितलं आपल्यासोबत विलास नेरकर जे होते, जे डी पी डी सीचे सदस्य आहे आणि विधानसभा प्रमुखसुद्धा आहे राष्ट्रवादी काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे. त्यांनी सांगितलं की कशा प्रकारचं चलचित्र नेमकं वरोरा भद्रावती विधानसभा क्षेत्रामध्ये असणार आहे, कशा प्रकारचं परिवर्तन जनता घडून आणेल हे आपल्याला बघायला मिळणार आहे. आपण बघत राहा महाराष्ट्र नाईन मराठी.